ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोगस मतदार संदर्भात प्रशासनाने कठोर कारवाई करावी, शिवसेना उबाठा पक्षाची मागणी. राज्यभर माध्यमांमधून काल बुलढाणा शहर आणि बोगस मतदारांचा विषय चर्चेत आला आहे. मतदारांच्या नावाने फोटो बदलून बोगस आधार कार्ड तयार करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान करायला आलेल्यांना पकडण्यात आले. एक दोन ठिकाणी गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत.
बोगस मतदारांच्या आधार कार्डच्या संदर्भात हे कुणी तयार केले आणि असे किती आधार कार्ड आहेत आणि सूत्रधारांचा शोध घेऊन जिल्हा प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. यावेळी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, संपर्क प्रमुख सहसंपर्क प्रमुख DS Lahane यांच्यासह निवडणूक लढणाऱ्या प्रमुख उमेदवारांनी आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेऊन रीतसर तक्रार केली आहे.